तर या कोथिंबीरच्या चटणीकरता आपल्याला इथे हिरवीगार कवळी कोथिंबीर निवडून, धुवून आणि मग बारीक चिरून घ्यायची आहे. तर ही चटणी जी आहे ती तुम्हाला भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करता येईल. तर याकरता आपल्याला एका कढई किंवा पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. त्याच्यात जिरे, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट तुम्ही काढून घेऊ शकता किंवा दाखवल्याप्रमाणे चिरूनही घेऊ शकता. चांगलं परतलं की त्याच्यात थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे, याला चांगलं परतायचं आहे. आणि नंतर इथे मी 2 मोठ्या वाट्या भरून कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, तर ती याच्यात ॲड करत आहे. आता या कोथिंबीरला चांगलं परतायचं आहे, याला चांगलं पाणी सुटेल आणि नंतर चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे. पुन्हा एकदा चांगलं परतायचं आहे, पूर्ण कोरडी होऊन द्यायची आहे कोथिंबीर. पूर्ण पाणी आटलं की याच्यात आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे बेसन टाकायचे. बेसन इथे आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. पुन्हा एकदा याला चांगलं परतायचं आहे, जोपर्यंत कोथिंबीर अशी सुट्टी होत नाही तोपर्यंत परतायचं आहे. आणि थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवरती याला थोडा वेळ वाफवून घ्यायचं आहे. आणि 2-3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान अशी सुट्टी ही चटणी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा.